Welcome to Rashmi's Rasoi. सुरमई, घोळ, पापलेट, हलवा आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला अगदी स्वस्त आणि मस्त असं दातरी ढोम्यांच्या कालवनाची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं दातरी ढोम्यांचं कालवण बनवण्यासाठी 3 ही आपण दातरी ढोमी घेतली आहेत. ही ढोमी आणि नॉर्मल ढोम्यांमध्ये फरक काय असतो माहिती आहे? जी साधी ढोमी असतात ना त्याचा रंग एकदम पिवळा असतो आणि ही दातरी ढोमी अगदी गोळ असते ना, घोळ मासा तसा हा दिसायला असतो, म्हणजे थोडासा सिल्वर आणि पिवळा असा कलर असतो ह्याला. आणि हे बघा अगदी ताजी ही ढोमी आहे. अशी ही 3 ढोमी घेतली आहेत आपण. 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत. 2 टेबलस्पून सुकं खोबरं घेतलंय. ह्या कालवणासाठी खूप सारं वाटण नाही वाटायचं, अगदी थोडंसंच वाटण वापरणार आहोत. एक अख्खा लसणाचा कांदा आपण सोलून घेतला आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 2, कोथिंबीर, ह्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. 1 चमचा हळद, 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला, लिंबा एवढी चिंच पाण्यात भिजत ठेवली आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी ही ढोमी मी साफ करते, म्हणजे कापून स्वच्छ धुवून घेते आणि ह्याचं वाटण देखील तयार करणार आहोत. पाणी न घालता ह्याचं वाटण आपण तयार करणार आहोत. हे बघा मच्छी तर व्यवस्थित आपण कापून घेतले आणि प्रत्येक ह्या दातरी ढोम्यामध्ये गाबोळी निघाली आहे. आता थंडीच्या दिवसात ना जास्त करून मच्छीमध्ये गाबोळी निघते. हे बघा तिन्ही ढोम्यांमध्ये अगदी व्यवस्थित ही गाबोळी निघाली आहे आणि हे वाटण पण आपण वाटून घेतले आणि थोडं जाडसरच वाटायचं मच्छीच्या कालवणासाठी. आता लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलं आहे, ह्याच्यात तेल घेणार आहोत. तेल पण छानसं गरम झालं. आता हे वाटण आहे हे आपण फोडणीला घालणार आहोत. आणि तुम्ही बघितलंच असेल का आज आपण ह्या वाटणामध्ये आल्याचा तुकडा नव्हता घेतला, फक्त लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलं होतं. आता वाटण तेलावर छान परतून घ्यायचंय आपल्याला. परतून झालं की ह्याच्यात आपण हळद घालणार आहोत. नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला घेतलाय. हा मसाला कसा बनवायचा हा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. आता मसाले आपण या वाटणासोबत छान तेलावर परतून घ्यायचे. तेलावर परतले ना का अगदी थोडं तेल वापरलं तरी कालवणाला छान तरी येते.
हे बघा, वाटण तेलावर परतून झालं की आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. ह्या मिक्सरच्या भांड्यातच सुरुवातीला मी पाणी घेतलं आहे. नंतर आणखीन एक ग्लासभर पाणी ॲड करते. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आपल्या आवडीप्रमाणे आपण पाण्याचा वापर करू शकतो, कमी जास्त. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेते. नंतर ह्याच्यामध्ये चिंच जी भिजत ठेवलेली त्याचा गोळ तयार केलाय तो ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ. आणि आता उकळी काढून घेणार आहोत कालवणाला. कालवणाच्या ग्रेव्हीला पण छान उकळी आली आहे. आता एक एक करून हे म्हावऱ्याचे तुकडे आपण ह्या कालवणात सोडूया. थोडंसं मी मिक्स करून घेते ह्याला. आणि लक्षात ठेवा, कधी मच्छीचं कालवण करताना ना असं खूप असं त्याला हलवायचं नाही, अगदी नाजूकपणेच तयार करायची कालवण. आता झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटासाठी मच्छी आपण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी लो केली आहे आणि लो फ्लेमवरच हे कालवण तयार करायचं आहे. 8 ते 10 मिनिटं झाले आपण हे कालवण बनवत ठेवलेलं. झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का कालवण आपलं अगदी व्यवस्थित तयार झालं. तुकडी बघा कशी शिजली आहे ते. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करूया त्याच्यात. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि झाकण ठेवते. वाफ कमी झाली की कालवणाला पण छानशी तरी येईल आणि मग नंतर हे कालवण आपण सर्व करणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झाले आपण हे झाकण ठेवलेलं. हे बघा, वाफ कमी झाल्याबरोबर तुम्ही बघू शकता अगदी 2 चमचे तेल वापरलेलं तरी पण किती सुंदर तरी आली आहे कालवणाला. आता हे कालवण आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. हे बघा किती चमचमीत असं आपलं हे कालवण तयार झालं आहे. हे कालवण जेवढं दिसायला छान दिसतं तेवढंच हे टेस्टला पण खूप छान लागते. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे दातरी ढोम्यांच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण आमच्या पद्धतीने एकदा तरी ही दातरी ढोमी घरी आणा आणि कालवण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे दातरी ढोम्यांचं कालवण कसं झालंय ते.
जर तुम्हाला मी बनवलेल्या या दातरी ढोम्याच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.